कुठलं गाव मावशी तुमचं?
चांदूर धरण.
चांदोली झालं. नक्की गाव कुठलं चांदोली जवळ?
वर राबचा वाडा शितोर.
होय.
होय.
आता एवढी जांभळं तोडा किती दिवस गेलं तुम्हाला?
तोडाय दोन माणसं रानात.
दोन माणसं राहणार रोज?
हो, गडी माणसं.
आणि ऐकायला तुम्ही?
हो, आम्ही काय.
मग या या जायला किती पैसे लागते तुमचे?
240 लागते ते.
या जायला आणि एवढ्याच होणार किती?
त्याचं 600-700 रुपये होते ते.
600-700. ते रानातले दोन माणसं, तुम्ही एक माणसं, या जायचं मिळून किती राहायचं?
मग आता काय करायचं? 600-700 रुपये राहते ते.
होय. तर काय काय पर्याय नाही म्हणून करायचं.
करायचं आपलं ते 15 देता.
कोण?
आता 15 दिवसासाठी.
होय, परत 15 दिवसानं?
मग काय ग, असले डोंगरात नसते तशीच लाकड्या बिकड्या विकायची तर काय करायचं?
आणि तिकडं लाकडं कुठले भेटायचे तुम्हाला?
जंगलात आणतो आम्ही आरळ्यात.
आणि ते कोणाला विकायचे?
आरळ्यात आणून विकायचे.
खाली आरळ्याला. आणि ती कशाला घेणार माणसं?
जळणारा घेते ते.
आता एवढ्यावर दुसरं घरातलं कुठं काय कामाला दुसरं कोण?
आहे ते की जनावर आहेत आमची म्हशी.
म्हशी. आता त्यासनी तिकडं वैरण तरी आहे का सगळी?
ते रानात नाही चरून येते.
रानात वैरण चारा काय आहे? नुसती मोठी झाडं तुमच्या तिकडं आणि काय आहे?
ते झाडपाला खाऊन येते.
आणि वैर ही
ते काढून ठेवायचे कट दिवाळीच्या महिन्यात नाही.
हा.
कट काढून ठेवायचे.
गवताची कट. आणि आणि भात्यान?
मग उन्हाळाभर घालायचे. भाकर थोडी असले तर कशी तर मध्ये पण गारी तरी कधी घेतोय.
होय. आणि किती जनावर आहेत तुमच्याकडे?
आता 10-12 आहेत.
10-12. दूध किती नाही?
आता कुठलं दूध आहे तेव्हा?
आणि दूध कुठं काय गावात नेऊन नेता येते का?
तिथेच आहे आमचं.
कसं लिटर तिथं जाग्यावर?
फॅट लागेल तसं आहे.
कसं तरी लिटरला?
60 रुपये.
जागेवर 60 रुपये. मग चांगला दर भेटतोय तुम्हाला तिथं. पण दूध तुमचं शुद्ध पौष्टिक एकदम.
हो.
का खाद्य आहे?
तर लागवड द्यायला लागतं.
खाद्य लागते त्याला? याला भारी आहे की मग तुमचं. आता या धंदा कसा परवड? पाऊस बिऊस काय तिकडं?
नाही अजून झालेलंच नाही.
आणि तरव टाकायची सुरू झाले का?
भुंग लागली ती.
भोंगर आलं.
होय.
हा.
तरव टाकायचं चाललंय का?
चालेल.
मॅडम घ्या ना हो. ती करवंद घ्यायला काहीतरी द्या की काहीतरी तिथलं कागद बिगद आणा की तिथं ही.
तुमच्याकडे नाही का? आहे माझ्याकडे.
काय आहे तुमच्याकडे?
पिशवी.
अहो, प्लास्टिक पिशवी नाही वापरायची तुम्ही.
हो.
नाही नाही वापरायची. अहो, निसर्गाचा ऱ्हास होतोय. प्लास्टिक पिशवी नका वापरू, बंद करून टाका. कोण मला कागदात द्या, पेपर ठेवा. नाहीतर येताना तिकडनं मोठी सागवानाची पान असते का तुमच्याकडे?
सागवान कुठे आमच्याकडे?
नाही, पळसाची. पळूस आहे का?
पळस आहे, कुंभ आहे तर.
मग आता पळसाचं काय करताय तुम्ही?
काय नाही करत.
हा, पळसाचे पत्रावळे नाही होत होय? अहो, करत जावा पत्रावळे बित्रावळे. यासनी काय सल्ला द्याल तुम्ही? तो का ते येतात का नाही? त्यांना काय सल्ला?
कशाचा?
सल्ला का? हा, झेरॉक्स आहे की.
मिळेल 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 मिळेल, पाठवा की. मिळणार मिळणार. मॅडम, नंबर सांगा होते.
केवढ्याला माप आहे ग?
60 रुपये.
एक माप आता बुरं आल्याने झाले कसं.
पुरा आलं ते.
9423339342.
संदेश, जांभळं खातो का संदेश? संदेश, हो, खावा जांभळं मावशी.
50 रुपये माप आहे.
अहो, 50 रुपये माप आपलं खावा आहे. इन्सुलिनचे इंजेक्शन घेण्यापेक्षा स्वस्त नाही बे. मधुमेह झाल्यावर ना माणसासनी मधुमेह होती तर पावडर 1200 रुपयाला घेते बियाची असल्या 1200 रुपयाला आहे.
शुगरसाठी तर माणसं हे घेते ते.
जाऊ दे, 100 रुपये होऊ दे खर्च.
खर्च.
हो, रानावनातल्या माणसाला पैसे मिळायला पाहिजे. 250 रुपयाचा पिझ्झा खाण्यापेक्षा ही चांगलं नाही बे. हा.
मी त्याला दिलं असंच बुरा एक आलेला.
अगं एकाला पण बुरा आलेला नाही, अशी काय बोलते असं बुरा आलेला
नाही काय?
त्या दिवशी 30 रुपयाची घेतली अर्ध चुकतं.
हा.
20 रुपयाची.
हा.
सगळं टाकून दिलं की आळ्या होत्या त्यात आळ्या.
कशी जांभळं आहे तर बघ.
बघून खायचं.
हा.
ऑनलाईन मला मारा पैसे, मी देतो देशनी, पण खावा. अहो, रानमेवा खाल्ला पाहिजे, वर्षात एकदाच येणार. पाठवलंय का? बर बर.
घ्या की आजी.
सत्याचे.
माझ्या ह्याला मार की 9881281208.
98.
812, परत 812.
98.
बारीक आहे ना.
08.
बारीक आहे पण खायला कशी आहे?
08.
खावा खावा, एक नंबर आहे.
मी सांगा का 98.
812 812 08.
50 रुपये का म्हणते 50.
50 नाही बाई, दिले यंदा 60 रुपयाला.
60 रुपये मार्क.
9881281208.
ले तो लेने का है क्या?
मग काय मग पैसे बी नाही ना मेरे.
ले ले ले.
किती द्यायचे तुम्हाला?
तुला किती घ्यायचे तेवढे दे ना त्यांना.
किती रे सर? किती? 50.
काढलं की जरा वर.
वर.
50.
किती टाकले?
60 रुपये
काटलं का बरोबर तुम्ही?
मॅडम, हॉटस्पॉट चालू केलंय बघा.
दिली ते की बाई दोन घेतले ना बाई. देऊ का आणि एक?
काय म्हणजे?
Justice Mahadev salunkhe मॅडम.
शिनाकांचे लेतो.
डाव म्हणलाय तू आणि
पेपर देऊ की, पेपर देऊ की.
हे खा की रे. हो मॅडम, खावा.
तुम्हाला किती?
बाबू के पैसे मॅडम आली.
ही वरची वरची द्यायची, तळातली नका दिवस, तिकडच्या बाजूची द्या.
आमचा मुलगीला मुलगा झाला त्यावेळेला.
हा, कुठल्या पण बाजूचे घ्या, दाबून सारखीच आहे.
इकडची इकडची द्या. वरची वरची घ्या. एकच आहे ती खाली, ती लई ती त्या बाजूची घ्या.
4.75 किलो भरला म्हणून सगळे उचलून फिरायची त्याला.
आम्ही जाऊ का जरा?
जा जा.
तिकडच्या बाजूला मोठी मोठी घ्या की वा, तिकड चांगली आहे ती.
मग घे खावा की कसं खाता
ए मा, पैसे ले परत आणि जा घर में मैं आई.
अरे तिथे काय फवारलेलं असते ती वय. हा.
हा.
उधर ले, वो प्लास्टिक है करके दिए उसको तो.
रखते तो उस पर वा प्लास्टिक असेल तर केलं. भरलं का मावशी सगळं?
नाही भरलं ग मावशे. मापात पाप करेन का मग आम्हाला फिरायला पण नको.
बटाटा येते का बटाटा?
नाही नाही, पहिलं होतं पूर्वी, आता नाही.
रानटी बटाटा? मग काय?
आम्हीच विकत नेऊन खातोय बाजारात.
आता काय?
रानगाजर.
आता काय?
आता काय रताळी खाते ते बघा पावसात.
रानटी वय.
हम्म.
आणखीन काय का विशेष तुमच्याकडं?
आमच्याकडे काय नाही.
मटण आहे का चांगलं?
ते आम्ही विकत नेतो आरळ्यातनं.
अरे याला दुकान एक नंबर आहे का नाही?
हा, आरळ्याला बाजारच बाजारलाच खाली आणला.
एकच माप द्या आम्हाला बस.
दोन नका.
नको, एक बस.
काय ग?
जाऊ दे, एक बाजार झाला त्याच नाही.
बस झालं, मी एकलीच खाणार.
तुम्हाला घेताय?
टाकी नाही परत टाकले ती नीट करून शी.
नाही आलेलं. हो, आणि दिसत नाही माझ्या नंबरला.
आता तुझ्या आधी का कधी?
तुमचा नंबर सांगा.
94233393.
मॅडम, त्या नंबरला पाठवा.
तेच नंबर आहे.
हम्म.
त्यांना पैसे दिले नाही.
थांबा की मी देतो, माझ्याकडे पैसे आहेत त्यांचं. तुमचं किती झालं?
942333
मग दिलं की मी.
तुमचं 100 रुपये.
9342.
हा मॅडम.
यांचं किती झालं?
एकच माप घेतलंय मी.
यांचं यांचं दुसरं आहे.
आणि त्यांना एक घेतले.
आधार कार्ड आहे बघा, आधार कार्ड.
त्यांना एक घेतले. ह्यांनाच तुम्ही द्या.
थांबा, मी देतो त्यांचं, माझ्याकडे पाठवलं त्यांनी.
ह्यांना द्या की 50 तुम्ही. हे मला असू देत.
तुम्हाला 50 द्यायचे ना?
हो.
मी देतो की तुम्हाला पण.
तुझ्याकडे नाही होय पैसे, असं का करायला लागली?
अहो अहो, ऑनलाईन मारलंय त्यांनी.
अगं पण त्यांचं मला येणार आहे तर ते देत आहे की. आहे ते की माझ्या मग देऊ का?
मला काय दे.
हम्म.
काय मात्र तरी.
त्यांचं घे की नुसतं.